नमस्कार, मी भूषण मोरे, हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आपलं स्वागत आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याकडे उपवासाची साधी थाळी तर आहेच, पण आता श्रावण तर येतोच आहे, त्या निमित्ताने आपण एक उपवासाची स्पेशल थाळी आपण इंट्रोड्यूस करतोय. तर त्यामध्ये आपण साबुदाणा वडा देतोय, भगर आणि शेंगदाण्याची आमटी आणि भगर पण असणार आहे त्याच्यात. त्याच्यात आपल्याकडे अ, साबुदाण्याची खिचडी पण असणार आहे आणि भगर, बटाटा आणि शेंगदाणा असे मिळून हे अ, पराठे बनवलेले आहेत आपण उपवासाला चालणारे. सगळ्यात विशेष म्हणजे हा बटाट्याचा हलवा किंवा बटाट्याचा शिरा प्युअर गावरान तुपात बनवलेला आहे आणि त्याची चव खूप दर्जेदार आहे, खूप जास्त दर्जेदार आहे. तुम्ही एकदा खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल. उपवासाच्या थाळीमध्ये एवढं सगळं देत असताना आपण अ, कुठल्याही प्रकारची तडजोड याच्यात केलेली नाही आहे. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगेल की बऱ्याच लोकांना अ, विशिष्ट प्रकारचं मीठ चालत नाही किंवा मग अ, कोणाला मीठ अजिबात चालत नाही किंवा चालत असेल तर विशिष्ट प्रकारचंच मीठ चालतं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींची पण काळजी घेतली आहे. आणि एवढं सगळं करत असताना जरी पण तुम्हाला याच्यात अजून काही कस्टमायझेशन्स करायचे असतील तर ते सुद्धा आम्ही ऑन the spot करून देणार. आणि अ, जरी पण कस्टमायझेशन असेल तरी पण आम्ही वेळ अजिबात घेणार नाही. अवघ्या पाच मिनिटात थाळी तुमच्या टेबलवर येणार आणि तुम्हाला वेटिंग न करता या थाळीचा आस्वाद घेता येणार आहे. त्याच्यात अ, आपण बघायला गेलं साबुदाणा वडा हा कसा बनतो आपल्याला काही सांगायची गरज नाही. याच्यात बटाटा असतो आणि साबुदाणा, सगळे उपवासाला चालणारेच आयटम याच्यात टाकलेले असतात. असा हा साबुदाणा वडा असतो. आणि ही जी आमटी आपण बघतोय ह्या आमटी अ, मध्ये भगर आणि शेंगदाणा, भगर आणि शेंगदाण्याची ही आमटी आहे. याच्यात थोड्याफार प्रमाणात हिरवी मिरची पण असते. जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर ती तिखटही मिळू शकते अजून थोडीशी. आणि भगर, भगरमध्ये अ, भगर, बटाटा आणि हिरवी मिरची, शेंगदाणे हे सगळं टाकलेले असतं. साबुदाणा खिचडीमध्ये पण तेच असतं, साबुदाणा, बटाटा, हिरवी मिरची, शेंगदाणा. आणि हे जे बटाटा आणि भगरीचे जे थालीपीठ आपण बघतोय हा एक युनिक आयटम आहे. हा प्रत्येक ठिकाणी आपल्याला मिळणार नाही, हा आमच्याकडेच फक्त तुम्हाला मिळेल. यामध्ये बटाटा, भगर आणि शेंगदाणे या तिन्ही गोष्टी एकत्र करून त्याचे आपण पराठे बनवलेले आहेत. आणि तसेच आपण हा बघतोय बटाट्याचा शिरा. बटाट्याच्या शिरामध्ये प्युअर गावरानी तूप, काजू, म्हणजे कुठल्याही प्रकारचे ड्रायफ्रूट जे उपवासाला चालतात आणि बटाटा, असं हे सगळं मिळून आपण तो बटाट्याचा शिरा किंवा बटाट्याचा हलवा आपण तयार केलेला आहे. हा शिरा डायबिटीसवाल्यांना सुद्धा खाता येणार आहे, कारण याच्यात आपण साखर वापरलेली नाही. जे काही आहे ते सगळं प्युअर आहे. गावरान तूप पण दर्जेदार क्वालिटीचं आहे आणि विशिष्ट म्हणजे हा साखरेत बनवलेला नाही, हा गुळात बनवलेला शिरा आहे. त्याच्यामुळे चव काही वेगळीच आहे याची. तुम्ही एकदा हा तर ट्राय केलाच पाहिजे. हॉटेल ग्रँड प्रभू, मुंगसे गावाच्या समोर, मालेगावपासून आठ किलोमीटरवर आपलं हॉटेल आहे. एकदा आपल्या सेवेची संधी नक्की द्या. धन्यवाद.